माई शाळेत जायला निघायची त्यावेळेस शेणाचा तिच्यावर मारा करायचा, दगड फेकून मारायची. इथली मन मनुवादी व्यवस्था जी आज तुम्ही काटापदराची साडी लावता, नऊवारी साडी लावता, ते कशामुळे लावता? त्या माऊलीनं. आज तुमच्या अंगावर जर सदा धूळ सुद्धा सहन होत नाही, रस्त्यावरची डस्ट सुद्धा आपण झटकून काढतो सतरा वेळा गाडीवर असताना, मग त्या माऊलीवर एवढं काही झालं, त्यांच्यावर वार करण्यात आली, त्यांना शेण फेकून मारण्यात आलं. हे कुणासाठी आणि कशासाठी? माऊल्यांनो, हे तुमच्यासाठीच केलं, परंतु त्या उपकाराची, त्या कर्तव्याची आपल्याला जाणीव आहे का? आणि त्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठीच आज या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एकदा सावित्रीच्या लेकी महिला बचत गट यांना जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करा. कारण असेच जर कार्यक्रम जर गावगावी होत राहिले तर आज प्रत्येक घरोघरी काय म्हटलं जाते, एक महापुरुष म्हणतो की कर सको तो अपने वाणी में असर पैदा कर, रूप हवा का बदल दे वो हुनर पैदा कर. कर सको तो अपने वाणी में असर पैदा कर, रूप हवा का बदल दे वो हुनर पैदा कर. अगर सम्मान से जीना चाहता है इस देश में, प्रत्येक नागरिकांना हा प्रश्न आहे, अगर सम्मान से जीना चाहता है इस देश में तो साथियों हर घर में माता सावित्री माई पैदा कर, हर घर में डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर पैदा कर, हर घर में भगवान बिरसा मुंडा पैदा कर. त्यानंतर खऱ्या अर्थाने आपण म्हणायचं की आपण कार्यक्रम साजरा केला बाबा, एवढे खूप सारे मोठे पैसे दिला होत बा, फक्त आपण जेवण करायचं, मस्त आपल्या मस्तीमध्ये राहायचं, आपण ड्युटी करायची, परंतु महापुरुषांचे विचार शून्य. तर त्या महापुरुषांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी हा कार्यक्रम होता. त्यानंतर काय म्हणते बघा, सावित्रीबाईचं याच्यामध्ये पूर्ण काही दिलेलं आहे वर्णन. मुसमुसून रडला माझ माय बापरा, माझ्याच भाडी त्यांच्या डोक्याच र पाणी, जनसेवेचा तरीही जनसेवेचा तरीही ना हट्ट सोडला, जनसेवेचा तरीही ना हट्ट सोडला. भिडेवाडा बोलला मी बोलताच त्याने हंबरडा फोडला, बोलला मी बोलताच त्याने हंबरडा फोडला, भिडेवाडा बोलला.